राम राम, अभिस होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. ज्येष्ठा गौरी आवाहन पूजन विसर्जन 2025 शुभ मुहूर्त 3 दिवसाची संपूर्ण माहिती पाहूया. तर या वर्षीचं शके 1947 2025चं विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन वर्षा ऋतू भाद्रपद शुद्ध अष्टमी दिनांक 31 ऑगस्ट 2025ला रविवारी गौरी आवाहन अनुराधा नक्षत्रावर सूर्योदयापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. गौरी आवाहन आपल्या सोयीने हर्षोल्लास आनंदाने करावे, यापेक्षा जास्त वेळ लावू नये. तसेच दिनांक 1 सप्टेंबर 2025 सोमवार रोजी नवमीला ज्येष्ठा गौरी पूजन करावे. दिवसभर पूजनाची वेळ आहे, आनंदाने पूजन करावे. तसेच 2 सप्टेंबर 2025 मंगळवारी म्हणजेच दशमी मूळ नक्षत्रावरच त्यांचं विसर्जन होईल. सूर्योदयापासून रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत मूळ नक्षत्र आहे. वेळेच्या आत गौरी विसर्जन करावे, त्यापेक्षा जास्त वेळ लावू नये. म्हणजे सगळं आपलं.